छत्रपती संभाजीनगरमधील एक सुप्रसिद्ध व्यक्तिमत्व म्हणजे डॉक्टर हर्षल मधुकर सानप. जालना नगरीमध्ये त्यांचे बालपण गेलेले आहे. त्यांचे वडील देखील प्रख्यात डॉक्टर, तसेच त्यांच्या बहीणबाई आणि भाऊजी देखील डॉक्टरच आहेत. वेल क्वालिफाईड आणि वेल सेटल अशा कुटुंबामध्ये असलेले हे डॉक्टर हर्षल सानप डेंटल विभागामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून अत्यंत उत्कृष्ट असे कार्य करत आहेत. त्यांच्या सौभाग्यवती देखील डॉक्टरच आहेत. त्यांच्या आई खूप प्रेमळ तर वडील शिस्तीचे. त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आपण यशस्वी झालो असल्याचे डॉक्टर सानप आवर्जून सांगतात. मागच्या अनेक वर्षांपासून ते संभाजीनगर आणि परिसरामध्ये सुप्रसिद्ध झालेले आहेत. म्हणून अशा या सुप्रसिद्ध व्यक्तिमत्वाच्या आजवरच्या जीवनकार्यावर प्रकाश टाकण्याकरिता आमचे मुलाखतकार संतोष रोकडे यांनी त्यांच्याशी साधलेला हा विशेष संवाद पहा आपल्या News 1 Maharashtra वाहिनीवर.
माझं नाव डॉक्टर हर्षल मधुकर सानप. मी प्रॅक्टिस करतो छत्रपती संभाजीनगरला आणि माझ्या दवाखान्याचं नाव आहे Doctor Sanap Orthodontic and Dental Clinic, Sudgirni Chowk, Chhatrapati Sambhajinagar.
मला मुलाखतीच्या माध्यमातून आपण अनेक क्षेत्रातील, विविध क्षेत्रातील चांगल्या लोकांच्या कार्याचा आढावा घेतो. मला एक प्रश्न पडतो की माणसं चांगली का असतात? कारण हल्ली बघतो आपण की प्रत्येक ठिकाणी आपल्याला विचित्र माणसं दिसतात, वेगळी माणसं दिसतात आणि कधी कधी प्रश्न पडतो की माणुसकी आहे की नाही. परंतु माणुसकी हरवत चाललेल्या या युगात सुद्धा काही अशी माणसं आहेत की ज्यांच्याकडे माणुसकी शिल्लक आहे, की ज्यांना माणसाबद्दल कमालीची आत्मीयता आहे आणि म्हणून ही माणसं जात, धर्म याच्या पलीकडे जाऊन ती आपलीशी वाटतात, आपली वाटतात, नव्हे ती भारतीय वाटतात. अर्थातच आज मुलाखतीच्या माध्यमातून मी आहे छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी. आपल्यासमोर आहेत डॉक्टर सानप साहेब. सर, मुलाखतनामा या कार्यक्रमात तुमचं स्वागत. सुरुवात करूया सुरुवात करूया अगदी तिथून, तुमच्या लहानपणापासूनच.
धन्यवाद.
काय सांगाल नेमकं की अगदी वैद्यकीय पार्श्वभूमी असलेलं तुमचं कुटुंब, म्हणजे तुमचे वडील एक प्रख्यात नामवंत हुशार डॉक्टर नाही का?
हो हो.
तर लहानपण कसं गेलं नेमकं तुमचं?
माझं लहानपण म्हणजे माझे वडील डॉक्टर MB Sanap हे जालन्याला विख्यात सर्जन आहेत. ते मागच्या जवळपास आता एक 50 वर्ष झाले प्रॅक्टिस करतायत ते. माझा जन्म तसा जालन्याचाच. मी जालन्याला 1986 साली माझा जन्म आहे. माझं शिक्षण 10वी ते 12वीपर्यंत जालन्यालाच झालं. तिथून माझा नंबर BDSसाठी नागपूरला लागला.
सर, थोडक्यात लहानपण जे गेलं, वडील डॉक्टर आणि आई हाऊसवाईफ, गृहिणी, काय सांगाल नेमकं?
हं, हं. वडील डॉक्टर, हाऊसवाईफ, गृहिणी. राइट.
कारण काय असतं की मुलं मोठी होतात, परंतु जीव मात्र आईत अडकलेला असतो.
वडील आमचे हं, हं. आई अडकला असतो.
तुमची आई कशी होती लहानपणी?
माझी आई एकदम मायाळू पहिल्यापासूनच आणि प्रत्येक गोष्टीमध्ये प्रेम करणारी. पण माझे वडील खूप स्ट्रिक्ट. म्हणजे त्यांनी मला सवय लावली, की शिस्तीत कसं राहायचं, प्रत्येक गोष्ट कशी करायची, प्रत्येक गोष्ट कशी फॉलो करायची, अभ्यास कसा करायचा, लोकांची नाती कशी टिकवायची, हे मी त्यांच्याकडून शिकलो. आईने मला नेहमीच प्रेम केलं. आम्ही आणि माझी बहीण आम्ही दोघंच घरामध्ये. तर प्रत्येक गोष्टीमध्येच आम्हाला हे हे करणं, गाईड करणं हे आईने केलं. पण जे मार्गदर्शन आहे, आयुष्याचं मार्गदर्शन, कसं तुम्हाला राहायचं आहे, कसं वागायचं आहे, समाजात कसं राहायचं आहे, हे सगळं आम्हाला वडिलांनी शिकवलं.
आई आणि वडील खरं तर एकाच नाण्याच्या दोन बाजू.
बरोबर.
एक फरक एवढाच असतो की आईकडे दिसणारी माया असते आणि बाबांकडे न दिसणारी माया असते.
राइट. <chuckles> न दिसणारी माया असते.
परंतु वडील हे असतात नारळासारखे, वरून ते टणक असतात पण आतून गोड असतात, नाही का?
हं, हं. गोड असतात. हं.
तर लहानपणी सगळ्यात जास्त अट्रॅक्शन कोणाचं होतं, आईचं की बाबांचं, ते सांगाल?
लहानपणी अट्रॅक्शन सगळ्यात मुलांमध्ये आईचंच असतं.
आईचं होतं.
आईकडेच एक झुकाव, आपला एक ओढ असते, एक लगाव असतो. पण वडिलांची एक शिस्त असते. वडिलांचं एक चाबूक असतं. त्या चाबूकमुळे आपण सरळ राहतो. आपण एका शिस्तीत चालणं शिकतो.
लेकरांसाठी दोघंही आवश्यक, नाही का?
आवश्यकता आहे. बरोबर.
सर, लहानपणी कसे होता तुम्ही तुमच्या अभ्यासामध्ये किंवा खेळण्यामध्ये?
हं. लहानपणी मी तसा खोडकरच होतो आणि मला लहानपणीपासून पोहण्याचा खूप हे होता, म्हणजे छंद होता.
अच्छा.
ते मी स्टेट लेव्हलच्या स्विमिंगच्या कॉम्पिटिशन्समध्ये पण गेलो. तिथून मला पोहण्याचा हा आज पण मला छंद आहे. पण कसं आहे, आता व्यावसायिक हे कामं आहेत, लोकांची सेवा करणं आहे, याच्यामुळे थोडा वेळ कमी भेटतो. पण या म्हणजे छंदाला आपण फॉलो करण्याचा मी पूर्ण प्रयत्न करत असतो.
सर, लहानपणी पोहण्याचा जो छंद आहे तो कोणामुळे लागला? काय कारण ठरलं बरं की एवढं एवढं तुम्हाला पाण्याचं अट्रॅक्शन झालं?
वडिलांमुळे. <chuckles> वडिलांमुळे. वडील आमचे वडील पहिल्यापासूनच त्यांनी पोहणं विहिरीत शिकलं.
वडिलांना. अच्छा.
त्यांनी आम्हाला त्यामुळे फोर्स केला, की आयुष्यामध्ये तुम्हाला पोहणं आलंच पाहिजे. कोणती वेळ कशी कधी सांगून येत नाही, सांगता येत नाही.
सुरुवातीला पोहणं हे आवश्यक आहे म्हणून शिकलात आणि नंतर ती आवड झाली.
हं, हं. हो, आवड झाली. ती एक हॉबी झाली.
मग मग आता ही हॉबी तुम्ही जपता का मग आता?
नाही ना, आता कामामुळे बराच वेळेस ती हॉबी जपणं थोडं मुश्किल होऊन जातं. प्रयत्न करत असतो, पण ते कधी-कधी होत नाही.
सर, तुमचं गाव जालनाच का जालन्याजवळ मग?
वडिलांचं गाव आमचं अंढेरा आहे, चिखलीच्या अलीकडे. पण आम्ही स्थायिक जवळपास 2000 1990 ते 1989 पासून आम्ही जालन्यालाच आहे.
अच्छा. जालन्यामध्ये जे बालपण गेलं तर त्या काळात जालना कसं होतं, तुमचे मित्रपरिवार वगैरे?
हं, हं. जालना कसं आहे, जालन्याचं एक म्हण आहे, जालना सोने का पालना. लोकांमध्ये खूप तिथं आहे, म्हणजे व्यवसाय खूप चांगला आहे, इंडस्ट्रीज खूप मोठ्या आहे आणि हळूहळू जालना त्याप्रमाणे डेव्हलप पण झालेला आहे. आणि ते खरंच सोन्याचा पाळणा, लोकं पण एकदम सोन्यासारखेच आहे आणि जागा पण सोन्यासारखीच आहे.
नाही, मी जे पाहतो ते सोन्यासारखंच आहे.
<laughs> नाही, नाही.
सर, मित्रातलं आयुष्य कसं होतं तुमचं?
<chuckles> लहानपणीपासून मला भरपूर मित्र होते. काही माझे जिवलग मित्र होते, ते माझ्यासोबत आजही सोबत आहेत आणि माझे बरेचसे चांगले मित्र माझ्या कॉलेजमध्ये बनले.
चांगल्या माणसाला नेहमीच चांगले मित्र मिळतात नाही का?
मिळतात, बरोबर.
आणि बऱ्याच वेळा काय असतं की चांगल्याच्या संगतीमध्ये जर एखादा चुकीचा आला तोही चांगला होतो.
तो पण चांगलाच होतो.
<laughs>
<laughs> ते आता संगती संगत दोषी असं म्हणतो ना आपण, तसं आहे ते. म्हणजे ढवळ्या बाजूला पवळा बांधला वाहन नाही पण गुण लागला. तो गुण चांगला पण असू शकतो आणि वाईट पण असू शकतो.
अच्छे के साथ अच्छाई होती है.
हं, हं.
सर, अभ्यासामधला जो प्रोग्रेस होता म्हणजे अगदी धाकाचा अभ्यास होता का फ्री अभ्यास होता मग?
हं, हं. हं, हं. नाही, म्हणजे अभ्यासाची मला तशी आवड होती पहिल्यापासून, पण एक धाक वडिलांचा होता, की अभ्यास तुम्हाला या-या वेळेत एवढा-एवढा पूर्ण केलाच पाहिजे. तुमचे काही-काही लाईफमध्ये काहीतरी एम गोल पाहिजे. त्या गोलला जर तुम्ही अचीव्ह करण्याला गेला तरच तुम्ही सक्सेसफुल होताल.
वडिलांच्या दृष्टीने त्यांचे गोल ठरले होते की आपल्याप्रमाणे मुलांनी डॉक्टर व्हावं, पण लहान वयामध्ये तुमच्या मनात काय चाललं होतं?
डॉक्टर व्हावं. नाही, लहान वयात कसं असतं, लहान वय जे असतं ते एक मातीच्या गोळ्यासारखं असतं. बाहेरून कसं प्रेशर पडतं, मातीचा गोळा तसाच बनत जातो. तर आमच्या घरामध्ये वातावरण हे वैद्यकीय क्षेत्रातलंच होतं. माझी ताई पण वैद्यकीय क्षेत्रामधलीच आहे. माझे भाऊजी पण वैद्यकीय क्षेत्रामधले आहेत. तर याला मी काही निगेटिव्ह नाही म्हणत. कसं असतं, आजूबाजूच्या वातावरणानेच आपण घडत असतो. तो जो आवड असते ती तिथूनच येते. तर त्यामुळे मला वैद्यकीय क्षेत्राची आवड तिथून लागली. हे फोर्स नव्हतं, हे आवड होती.
जर तुम्ही म्हणलात त्याप्रमाणे बरोबर आहे की जसा तुम्हाला आकार मिळेल, जसं तुम्हाला वातावरण मिळेल, तसं आपण घडतो, विचार करतो.
हं, हं. विचार करतो.
मला असं वाटतं की तुम्हाला तुमचं भाग्य की चांगल्या फॅमिलीत तुमचा जन्म झाला की yes, it is God gift नाही का Sir?
हं. हो, ते माझं ते म्हणजे ती देवाची कृपा. God gift.
मग वैद्यकीय क्षेत्रामध्ये जेव्हा ठरवलं की आपल्याला जायचं आहे, मग त्या दृष्टीने काय तयारी केली नेमकी?
वैद्यकीय क्षेत्रामध्ये ते आम्ही जेव्हा ठरवलं होतं, त्यानंतर अभ्यासाला मी पूर्ण लागलो. म्हणजे लिटरली मी 12-12 घंटे अभ्यास करायचो. माझ्या 11वी-12वीमध्ये पण मी पूर्ण त्यावरच लक्ष दिलं. त्यानंतर माझा नंबर लागला. तो पण गव्हर्नमेंटमध्ये लागला, फ्री शिपमध्ये लागला. त्याच्यामुळे मग मी ते फ्री शिपमध्ये मला जसा नंबर लागला, मग मी तो घेतला आणि 3-4 म्हणजे 5 वर्ष आमचा जे BDS period असतो, त्यामध्ये पण मी अभ्यास केला आणि मग PGला पण लागलो. माझं PG जे आहे ते ऑर्थोडॉन्टिक्समध्ये आहे. म्हणजे वेडेवाकडे दातं जे असतात त्याचे स्पेशलायझेशन आहे आणि मी जवळपास 60 डॉक्टरांकडे ॲज अ कन्सल्टंट म्हणून जातो.
म्हणजे दात चांगले असतील तर अगदी स्माईल चांगलं येतं नाही का?
हां. कसं असतं, सगळ्यात पहिले माणसाचे डोळे बघतो आणि दातं बघतो.
<laughs>
हे आपल्या सायन्समध्ये लिहिलेलं आहे. जेव्हा आपण माणूस हसतो, सगळ्यात पहिले आपण त्याचे दातच बघतो आणि ते जर चांगले असेल तर तुमची पूर्ण ओव्हरऑल हे जे असते शरीर अट्रॅक्शन जे असतं ते वाढतं. त्याच्यामुळे आता आता हे अवेअरनेस खूप जास्त आलेलं आहे.
सर, ज्यावेळेला डेंटल तुम्ही पूर्ण केलं गव्हर्नमेंट कॉलेजला, तर त्यावेळेला तुमच्याकडे पर्याय जालना तर होताच, मग तुम्ही छत्रपती संभाजीनगर का निवडलं मग?
हं, हं, हं. हो, हो, हो. छत्रपती संभाजीनगर हा मराठवाड्याचाच आज सेंटर म्हणतो आपण. इथून मला बऱ्याचशा लोकेशन्स, बऱ्याचशा डॉक्टरला भेटणं फार इझी जातं आणि हे हे एक मेट्रोपॉलिटन सिटी आहे संभाजीनगर. जालना आहे खूप चांगलं, पण त्याला डेव्हलप व्हायला अजून थोडा वेळ आहे आणि संभाजीनगर आता डेव्हलपिंग आहे. त्याच्यामुळे आपण इथे यासाठीच राहिलो की मग काहीतरी आणि घरच्यांच्या एका जे प्रोटेक्टिव्ह एन्व्हायरमेंट असतं त्याच्यातून बाहेर येऊन स्वतः काहीतरी करायचं होतं. म्हणून मी औरंगाबाद निवडलं, म्हणजे संभाजीनगर निवडलं.
खुद का जहाँ बनाओ.
हाँ, खुद का जहाँ बनाओ, उनके साये में रहो मगर खुद का जहाँ बनाओ.
निश्चित मनामध्ये रिस्पेक्ट आहेच, पण आपण आपलं सुद्धा काहीतरी बनवलं पाहिजे आणि ते बनवत असताना एक आनंद असतो आणि त्याचा प्राऊड फील आईवडिलांनाही होतो की माझा मूल चांगलं करतं नाही का.
हं. हं, वेगळं करावं, बरोबर करावं. बरोबर.
सर, या ठिकाणी येऊन आज किती वर्ष झाले नेमके?
मी 2016 पासून इथं आलेलो आहे. आज जवळपास आता 9 वर्ष होत आहेत. माझी प्रॅक्टिस मी 2016च्या मधल्यापासून चालू केली आहे. जवळपास 60 डॉक्टरांकडे मी ॲज अ कन्सल्टंट म्हणून जातो. मुंबईपर्यंत माझी व्हिजिट असते. मुंबईचे म्हणजे वाशिम या साईडला पण, म्हणजे जवळपासच्या पेरिफेरी एरियामध्ये मी बऱ्याच डॉक्टरांकडे जातो.
दातांची जो काळजी घेतो तो दाता असतो.
<laughs> नाही, आता कसं आहे, दाता आता खूप मोठा एक इम्पॉर्टंट पार्ट झाला आहे लाईफचा, दिसण्यामध्ये, तुमच्या ह्याच्यामध्ये. माझी जी फील्ड आहे, मी लोकांना चांगला दाखवून म्हणजे चांगलं बनवण्याचा प्रयत्न करतो, त्यांचं लाईफ इम्प्रूव्ह करण्याचा प्रयत्न करतो.
निश्चितच.
माझं तेच असतं जास्त करून.
दात सरळ आले तर कॉन्फिडन्स वाढतो.
कॉन्फिडन्स वाढतो, तुमचं एक आत्मविश्वास वाढतो. तुम्ही कसं समाजात बसता, कसं बोलता, याच्यामध्ये पण तुमचा एक कॉन्फिडन्स असतो. तुम्ही जर थोडं खराब दिसत असेल ना, तुमचा कॉन्फिडन्स तिथंच फार कमी होतो.
वेडं वाकडं काहीच नको, ते वागणे नको, चालणं पण नको आणि दात पण नको, सरळ राहिलं पाहिजे ना.
वागणं नको आणि दात पण नको, हे बरोबर आहे. सरळ राहायला पाहिजे.
सर, अगदी एक विचारावं असं वाटतं की या ठिकाणी तुमचं शेड्यूल अगदी बिझी आहे, ते मी स्वतः पाहिलं खरं तर. या सगळ्या शेड्यूलमध्ये मग जेव्हा मोकळा वेळ मिळतो, फ्री टाईम, तर काय करता नेमकं?
हं, हं. मला फिरायला फार आवडतं.
फिरायला आवडतं का?
मला म्हणजे भटकंती करायला आवडतं. मी जवळपास आतापर्यंत 8 ते 10 देशांमध्ये फिरलेलो आहे. म्हणजे बऱ्याचशा देशांमध्ये मी स्काय डायव्हिंगपासून डीप सी डायव्हिंग जगातल्या सगळ्यात चांगल्या ठिकाणी मी केलेलं आहे. मी एक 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 महिना ऑस्ट्रेलिया अशा ठिकाणी राहून आलेलो आहे.
अरे वा, बहुत बढिया.
कारण की मला फिरायला आवडतं. म्हणजे जगातले असे काही काही देश आहेत जिथं कोणी जात पण नाही, तिथं मी जात असतो.
लहानपणी जालन्यामध्ये आयुष्य होतं, आता छत्रपती संभाजीनगर, आणि इथनं अगदी उद्योग करत असताना, आपला व्यवसाय करत असताना अनेक देश फिरलात.
हं, हं. हं, हं.
एक विचार असं वाटतं की भारतापलीकडे गेल्यानंतर, म्हणजे बाहेर देशामध्ये गेल्यानंतर काय फील झालं नेमकं, काय फरक वाटला?
हं, हं. भारताच्या बाहेर इन्फ्रास्ट्रक्चर जे आपण म्हणतो की रोड्स आहेत, सगळं आहे, खूप चांगले आहे. तिथल्या लोकांसोबत बोलल्यावर पण तसं वाटतं. पण तिथल्या लोकांमध्ये जो भारतीयांमध्ये जो आपलोपणा असतो, सगळे जर एकत्र म्हणून राहतात ना, फॉरेनमध्ये तसं नसतं. तर प्रत्येक इंडिव्हिज्युअल फॅमिली असते, प्रत्येक इंडिव्हिज्युअल माणूस असतो. भारतामध्ये जे असतं की आपण आजूबाजूच्या शेजारी कोण आहे, आपल्या पूर्ण बिल्डिंगमध्ये कोण राहतं हे सगळ्यांना माहीत असतं. पण फॉरेनमध्ये मी बघितलंय की बाजूला कोण राहतं त्याच्याशी त्यांना संबंध नसतो.
अच्छा.
फार अलिप्त लोक आहेत ते, म्हणजे त्यांच्यामध्ये राहणारे, आणि भारतामध्ये सगळे मिळून राहणारे.
मला असं वाटतं की त्यांच्यामध्ये आणि आपल्यात हा फरक आहे की ते मय वर आहेत आणि आम्ही हम वर आहोत, आपण सगळे.
हां, हम वर आहोत. हां, पण ते त्याच्यामुळे जास्त समोर गेलेत की माहीत नाही, पण आपण पण आजही चाललोय <chuckles>
येस सर, एक विचार असं वाटतं की जसं तुम्ही डॉक्टर आहात, तसे तुमच्या सौभाग्यवती डॉक्टर आहेत, त्यांची तुम्हाला कशी साथ असते नेमकी?
डॉक्टर आहेत, बरोबर. कसं असतं, मी आता कन्सल्टंट म्हणून खूप वेळ बाहेर असतो. माझे घर सांभाळणं, मुलांना सांभाळणं, माझ्या क्लिनिकला सांभाळणं आणि आयुष्याला सांभाळणं हे माझी वाईफच करते. म्हणजे ती लिटरली माझा हाफ आहे. <chuckles> ती माझे 2 पाय माझे ती आहे आणि बाकी 2 पाय माझे आहेत.
येस येस
म्हणजे 4 पाय जे असतात ते त्यातले 2 पाय तिचे आहेत.
येस, म्हणजे तुमच्या यशामध्ये त्यांचाही बराचसा वाटा आहे.
तेवढाच आहे. <chuckles>
सर, आज या महानगरामध्ये विसावलात, अगदी कामामध्ये व्यस्त असता, मग आईवडिलांशी आता कशी बॉन्डिंग असते नेमकी?
नाही, मी दर शनिवार रविवार जालन्यालाच असतो. माझी कन्सल्टिंग पण माझी त्या साईडला ठेवलेली असते की मी 2 दिवस मी जालन्याला राहतो.
म्हणजे त्यानिमित्त
आई-वडिलांसोबत.
सोबत भेटतो येतो आणि ते इथं असतात.
त्यानिमित्ताने भेटता येतो. वा.
मी छत्रपती संभाजीनगर यासाठीच निवडलं की मी जालन्याच्या खूप जवळ आहे. मी एका मोठ्या सिटीमध्ये आहे, पण मी घरापासून दूर नाही आहे.
अच्छा.
म्हणजे तुम्ही एक हार्डली 50 मिनिटामध्ये आपल्या ह्याच्यानी तुम्ही जालन्याला जाऊ शकता.
सर, या पूर्ण प्रवासाचं श्रेय आपण कोणाला देऊ इच्छिता? म्हणजे कोणामुळे असं वाटतं तुम्हाला की हा प्रवास घडला खरं तर?
आई-वडिलांच्या पुण्याईमुळे आणि वाईफच्या सपोर्ट्समुळे आणि घरच्या सपोर्टमुळे, ताईच्या सपोर्टमुळे, भाऊजींच्या सपोर्टमुळे, घरातल्या सगळ्या प्रत्येक व्यक्तीच्या सपोर्टमुळे मी समोर आलेलो आहे. बस एवढंच आहे.
मला असं वाटतं की नाव हर्षल आहे नाही का, आणि चेहऱ्यावर अगदी पूर्ण हर्ष आहे, <laughs> आनंद आहे, आनंद आहे.
<laughs> नाही, तसं नाही, आनंद आहे. असलाच पाहिजे. आनंद असलाच पाहिजे.
आणि आनंद हा कामात येतो, चांगल्या कामात येतो.
कामात बरोबर, बरोबर.
मला असं वाटतं की आनंद, हॅपीनेस, हर्ष या सगळ्या शब्दांचं जे आहे ना एक अर्थ एकच आहे, बॉन्डिंग एकच आहे. आणि आनंद तेव्हाच तुम्हाला मिळतो जेव्हा तुमचं मन स्वच्छ असतं, निर्मळ असतं, अगदी कुणाबद्दल सुद्धा अगदी आकस नसतो, प्रेम असतं फक्त. आणि service to man, service to God या अनुसार जेव्हा तुम्ही चालता तेव्हा निश्चितपणे तुमची सक्सेस स्टोरी तयार होते. ज्याप्रमाणे मी डॉक्टर हर्षल सानप यांची सक्सेस स्टोरी तयार केली आहे, अगदी मला असं वाटतं की त्यांचं जे व्यक्तिमत्व आहे ते व्यक्तिमत्व त्यांना त्यांच्या जे कामं आहे त्या कामातून ते बनलं आहे खरं तर. सर, तुमच्या पुढील वाटचालीसाठी News 1 Maharashtra चॅनलच्या वतीने लाख लाख शुभेच्छा. निश्चितच या ठिकाणी मुलाखत आवडली असेल.
धन्यवाद.
परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये, तोपर्यंत पाहत राहा News 1 Maharashtra चॅनल. धन्यवाद.
News 1 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.